आताच या ठिकाणी आमदार रोहित पवार यांनी आपल्याला भेट दिलेली आहे.
दादांनी भेट दिली म्हणजे सांत्वन करायला दादा आले होते आणि आता पूर्ण महाराष्ट्र बी माझ्यासोबत आहे. महाराष्ट्रातली प्रत्येक जनता असं म्हणते की महादेव मुंडेंना न्याय भेटला पाहिजे. मग दादांना पण वाटलं की आपण जाऊन भेट द्यावं, मग दादांनी भेट दिली आणि आमच्या सगळं फॅमिलीसोबत म्हणजे केसबाबत काय झालं काय नाही ते सगळं डिस्कस केलं त्यांनी. आणि नंतर म्हणले की आपण जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत लढत राहू ताई.
आज एकंदरीत सगळ्या सर्व गोष्टीवर चर्चा झाली. तुम्ही आरोपींची नावं देखील त्यांना सांगितली, परंतु पोलिसांकडून तुमचा अद्यापपर्यंत जॉब घेण्यात आलेला नाही, ही सुद्धा तुम्ही त्यांच्याशी चर्चा केली.
हो, माझा जॉब म्हणजे लेखी जॉब त्यांनी घेतलेला नाही आहे. मग आता SITचं पथक स्थापन झाल्याच्या नंतर जॉब घेऊन आरोपींना तत्काळ अटक करतील, कारण आम्ही साबळे सरांची विनंती केली आहे की आम्हाला साबळे सर द्या, कारण साबळे सरांनी पूर्ण म्हणजे तपास केलेला होता या केसबाबत. आणि आता बाळाभाऊ बांगर बी स्वतः विटनेस होऊन आलेले आहेत. मग आता तर काहीच यांना अडचण येणार नाही, म्हणून आम्ही साबळे सर आणि पंकज कुमावत जे सर आहेत त्यांची SITमध्ये मागणी करून म्हणजे आम्ही आंदोलन केलं तर त्यामध्ये आमची मागणी पूर्ण केलेली आहे. पुन्हा नंतर ते आले की तपास अजून वेगाने चालू होईल.
तुम्ही किती दिवसाचा अल्टिमेटम दिलाय की किती दिवसात आरोपी अटक व्हायला पाहिजे, त्यांची नाव FIR मध्ये यायला पाहिजे?
मी त्यांना 1 महिना दिला आहे. ज्यावेळेस मी विष प्राशन केलं त्यावेळेस सांगितलं आहे की SP सरांना मी 1 महिना देत आहे, आणि नाहीतर मी अजून आंदोलन चालूच ठेवणार आहे. उपोषण आंदोलन माझे अजून चालूच राहतील.
SIT दाखल होऊन सुद्धा तपास सुरू न झाल्याचं समजलं आहे. 19 तारखेला SIT दाखल झाली.
हो, तपास तर अजून काहीच नाही. मग तर त्याच्यामध्ये आमच्या म्हणण्यानुसार 2 अधिकारी आम्हाला द्यायचे आहेत ना, साबळे सर आणि पंकज कुमार सर. जेव्हा ते पथकात सामील होतील त्यावेळेस मग तपासाला चालू करतील.
ताई, प्रत्येक वेळेला असं सांगण्यात येत आहे की ज्या ज्या अधिकाऱ्यांकडे तपास दिला त्या त्या अधिकाऱ्यांना प्रमोशन भेटलं, बढती भेटली आणि त्याच अधिकाऱ्यांवर वारंवार संशय व्यक्त करण्यात येतोय. काय सांगाल?
हो ना, मग ते तर झालेलंच आहे. महादेव मुंडे केस प्रकरणात प्रत्येकाला म्हणजे जे अधिकारी देण्यात आला ज्यांच्या हातात तपास, त्यांचं प्रमोशनच झालं आहे, प्रत्येक अधिकाऱ्याचं झालं आहे. पण आता त्या दिवशी बंटेवार सरांना बी म्हणलं की पहिले बंटेवार सर SP सरांनी सांगितलं की बंटेवार सरांकडे तपास, LCBचं पथक आहे त्यांच्याकडे तपास आहे. त्यांना पण मी खुद म्हणलं की सर आता तुम्ही बी आरोपीपर्यंत गेलात तर तुमचं बी प्रमोशन नक्कीच होणार. पण सर म्हणले नाही, म्हणले मी न्यायालय जो आरोपी आहे तो तात्काळ अटक करणार म्हणजे करणार. मला बंटेवार सरांनी पण आश्वासन दिलं आहे.
कनेरवाडी या ठिकाणी जेवढ्या लोकांनी रास्ता रोको केला.
त्या सर्वांवर गुन्हे दाखल झालेले आहेत.
हो, ते तर मग आपलं प्रशासनच इतकं हे आहे की जो न्याय मागत जाईन त्याच्यावरच परत गुन्हे दाखल. हे प्रशासन, आपलं प्रशासनच तितकं हुशार झालं आहे की जे न्याय मागतायत त्यांच्यावर गुन्हे दाखल करत आहेत.
तुम्ही मुख्यमंत्र्यांची पण वेळ मागितलेला आहे. काय काय निरोप आला का की मुख्यमंत्र्यांची भेट कधी होणार आहे असं काही संदर्भ?
नाही, मुख्यमंत्री साहेबांचा अजून काय आम्हाला निरोप आला नाही. आम्ही भेटीचं केलं आहे त्यांच्या पियांना, पण अजून काय आम्हाला तिकडून जवाब आला नाही की भेटीला या म्हणून. पण आज दादा म्हणले आहेत की मी अजितदादांशी बोलून, आम्हाला अजितदादांशी बी भेटायचं आहे, आपले पालकमंत्री आहेत त्याच्यामुळं त्यांच्याशी बी भेट घ्यायची आहे. मग त्यांना पण बोलून सांगतो म्हणले आहेत आणि होईल तेवढा प्रयत्न आम्ही करू म्हणले आहेत. आणि जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही सोबत आहोत असे मला आश्वासन दिले आहे दादांनी.
ओके.